nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. तलाठी संवर्गातील प्रस्तावित बदलीचा अन्यायकारक प्रस्ताव मागे घेण्यात यावा आणि प्रस्तावित बदल्या रद्द करण्यात याव्यात. जिल्हा स्तरावरील तलाठी आस्थापना रद्द करून उपविभाग स्तरावर आस्थापना बदली प्रक्रिया संदर्भात सुलभ करण्यात यावी यांसह आर्थिक आणि सेवा विषयक मागण्यांसाठी मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. या अगोदर तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी काळ्या फिती लावून आंदोलन केलं होतं. बुलढाणा तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केलंय. तर आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलंय. तर मागण्यांची दखल न घेतल्यास 29 जुलैपासून सामूहिक रजेवर जाणार असल्याचा इशारा विदर्भ पटवारी आणि मंडळ अधिकारी संघाने दिलाय.
नमस्कार, मी विजयेंद्र धोंडगे, जिल्हाध्यक्ष, विदर्भ पटवारी संघ, जिल्हा बुलढाणा. आज आम्ही विदर्भ पटवारी संघटनेचे तिसऱ्या टप्प्यामधील धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहोत. आमच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. ज्या अन्यायग्रस्त बदल्याचा प्रस्ताव आयुक्त कार्यालयाला पाठवलेला आहे तो रद्द व्हावा. जिल्हा स्थापना आमची रद्द व्हावी. आमच्या इतर आर्थिक व सेवाविषयक मागण्या जसं की लॅपटॉप, प्रिंटर, ऑफिस कार्यालय भाडे अशा अनेक मागण्या प्रलंबित आहेत, त्या निकाली काढण्यात याव्या यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. पुढचा टप्पा आमचा DSC जमा करणे आणि 29 पासून आम्ही सर्व कर्मचारी सामूहिक रजे आंदोलन करणार आहोत आणि सामूहिक रजेवर जाणार आहोत.
मी विजय टेकाळे, अध्यक्ष, विदर्भ मंडलाधिकारी संघ, नागपूर. आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये विदर्भ मंडलाधिकारी संघ जिल्हा शाखा बुलढाणा तद्वतच विदर्भ पटवारी संघटनेच्या माध्यमातून हे जिल्हास्तरीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपल्या सर्वांना विदित आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी अवैध रेती उत्खनन, रेती साठे या सबबीखाली पटवारी संघटनेला वेठीस धरून, पटवारी बांधवांना वेठीस धरून ज्या काही अन्यायकारक बदल्या प्रस्तावित केल्या आहे, त्याच्यामध्ये 2018चा जो शासन निर्णय आहे, ज्याच्यामध्ये काउन्सिलिंग झालं पाहिजे, समुपदेशन झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टी, त्याचप्रमाणे आणखी जे काही शासन निर्णय आहे या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून अन्यायकारक अशा बदल्या या मान्यतेसाठी माननीय आयुक्त अमरावती यांच्याकडे पाठवलेले आहे. ही बाब अतिशय गंभीर आणि पटवारी मंडळ अधिकारी संवर्गावर अन्यायाची करणारी आहे. त्यामुळं हा आंदोलनाचा पवित्रा या जिल्ह्यामध्ये पटवारी आणि मंडळ अधिकारी संघटनेनं घेतलेला आहे आणि हे आंदोलन आज तिसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी येऊन पोहोचलेलं आहे. सुरुवातीला काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आलं, काल प्रत्येक तहसील स्तरावर, तालुका स्तरावर पटवारी संघटनेकडून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं आणि आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन सर्व पटवारी आणि मंडळ अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या या आंदोलनामध्ये आम्हाला अपेक्षा आहे की या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन अन्यायकारक जी काही कारवाई केली ती जिल्हाधिकारी निश्चितपणानं मागे घेतील अशी अपेक्षा आमची आहे. इथं पर आज कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांनी केली नाही, अन्यायकारक बदल्या मागे घेण्यास घेतल्या नाही, तर आमचं जे संभाव्य आंदोलन आहे त्याच्यामध्ये DSC जमा करणे आणि त्यानंतर बेमुदत सामूहिक रजेवर जाणे हा टप्पा आम्ही या जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.